ऐका तुम्ही, असं काय नाही.
कोणाचे पैसे दिले?
अहो त्याची त्याला विचारून घेऊ.
तुम्ही का ठेवले? तुम्ही का ठेवले?
तो म्हटला मला द्यायचे आता म्हणून
सर नमस्ते, ऋषिकेश कानवते बोलतोय.
तो म्हटलं द्यायचे आता म्हणून असं काय नाही.
अं, आम्ही आत्ता पुणे महानगरपालिकेत आहोत आणि इथे अधिकारी लाच घेताना, म्हणजे कुठल्या ठेकेदाराचे पैसे ठेवताना सापडलेत.
अहो मी नाही घेतले यार
इथे मग आम्हाला जरा अ, पोलीस बंदोबस्त पाठवते.
मदत पाठवा मला.
साहेब, असं नाही.
कोणाचे पैसे
त्याची त्याला विचारा.
हो हो.
का घेतले?
तो ठेवा म्हटलं
तुम्ही कोणासाठी काम करता?
अ, अधीक्षक अभियंत्याच्या अ, ह्याच्यामध्ये बसतात हे
साहेब, त्याने ठेवलं
तुम्ही काम कोणासाठी? त्यासाठी करता का पालिकेसाठी करता?
पुणे महानगरपालिकेत.
पालिका त्याला द्यायचे
मग तुम्ही हे पैसे ठेवायला का घेतले?
हो, पुणे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत ते.
नाही. त्याला विचार साहेब, तो म्हटलं पाच मिनिट साहेब मी करतो.
तुम्ही का ठेवून घेतले?
नाही म्हटलं पाच मिनिट थांबा.
तुमचं नाव काय? शिंदे साहेब आहेत का तुम्ही?
सर, आत्ता आम्ही इथेच आहोत आणि इथे पैसे आहेत, तर तुम्ही फक्त आम्हाला पोलीस अ, हे पाठवू शकता का इथं?
रेकॉर्डिंग चालू आहे. तुम्ही ठेवा, तिथं थांबा. मोबाईल मोबाईल ठेवा. बस बसा.
साहेब ऐका ना,
सीपीला फोन लावा.
काय म्हटलं?
अहो साहेब मी नाही घेतले, ऐका तुम्ही,
हो हो.
अहो, तुम्ही नागरिकांना चार चार पाच पाच वेळा चकरा मारायला लावला तुम्ही.
असं नाही साहेब.
पुणे महानगरपालिकेत आहे मी. हो बरोबर. हो बरोबर आहे.
शिंदे साहेबांना माहिती आहे
साहेब ऐका तुम्ही, तुमचं बोला तुम्ही.
ही व्यक्ती त्यांच्याच केबिनमधून बाहेर आली ना, बरोबर ना?
हा
मग त्यांनी काय सांगितलं होते का?
हो, पाठवा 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 पाठवा.
त्यांचं नाही, त्यांचं नाही साहेब, त्यांचं विषय नाही.
त्यांच्या केबिनमधून व्यक्ती येते बाहेर, तुमच्याकडे पैसे आणून देत. कोणाचे पैसे?
तर त्या ठेकेदार नाही
तुम्ही काम कोणासाठी करता?
हो, thank you.
मग तुम्ही ते पैसे का घेतले?
त्याला द्यायची ते कोणाला तरी ठेकेदाराला ठेवायला होतो साहेब, बाकी आमचं नाही पालिका.
तुम्ही काय घेतले? तुम्ही नोकर त्यांचे? कोणाचे नोकर तुम्ही? पालिकेचे ना? मग
ऐका.
ते कोण त्यांचं?